तर हाय नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आता वाजलेले 12:30, 10 वाजल्यापासून बसलोय अभ्यासाला. आता 12:30 वाजलेले. पॉवर BIचा अर्धा कोर्स कंप्लीट केला, ऑलरेडी आपला कोर्स कंप्लीट झालेला आहे. आणि म्हणजे आता प्रॅक्टिस करत होतो, अर्धा आता व्हिडिओ बघतो 6 तासाचा, तर म्हणजे अर्धा कंप्लीट 3 तासाचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. आणि आता इथून म्हणजे आता नवीन सुरुवात केली आपण टॅबलूची. टॅबलो आता शिकणार आहोत. म्हणजे टॅबलो आपण पहिले पण कव्हर केलं होतं, बट थोडं गावी गेलो असल्यामुळे थोडंसं रिव्हिजन करावं लागेल आणि परत एकदा आपण रिव्हिजन करू. आणि त्यासोबत प्रॅक्टिस पण चांगली एकदम मस्तपैकी करायची, त्याच्यावर टॅबलोवरती वर्क करायचं. आणि सध्या तर आता सगळं आपलं जे आहे ते आता सगळं म्हणजे लॅपटॉपवर बघून वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे बघून चाललेले आहे. आणि सगळं हा थेरॉटिकलचा सध्या घेतोय आपण म्हणजे, आणि प्रॅक्टिकल एवढा सध्या वर्क म्हणजे केलेलं होतं, परंतु गावी गेल्यामुळे ते विसरलो. आणि आता परत सुरुवात करायची आपल्याला टॅबलोवरती प्रॅक्टिकलसाठी. आणि सध्या आता जे काय काम करतोय मी ते सगळं लिखाणाचं काम करतो सध्या. म्हणजे की सध्या एखादा प्रोजेक्ट वगैरे असेल त्याच्याबद्दल ते कन्सेप्ट वगैरे KPI वगैरे, what is a KPI आणि आपले KPI वगैरे काय यूज करतोय, कुठे यूज करतो आणि काय KPI, आपले चार्ट्स वगैरे काय असतात, म्हणजे रिक्वायरमेंट काय आपल्या चार्ट्सची, सगळं असं एक प्रोजेक्ट आहे, तो प्रोजेक्ट बनवायचा आहे आपला. म्हणजे आता इलेक्ट्रिकल व्हेकल, इलेक्ट्रिकलचं मार्केट सध्या तर म्हणजे आता 2010 पासून एखाद्या कंपनीचा एक डाटा घ्यायचा आपल्याला, याच्यावरून CSV file वगैरे असला आणि त्याच्यावरून आपला एक त्याचा डॅशबोर्ड बनवायचा की 2010 पासून तर 2025 पर्यंत गाड्या किती सेल झाल्या वगैरे, अशा चार म्हणजे असे कमीत कमी व्हेकल किती सेल झाल्या, किती कस्टमर होते किंवा त्या गाड्याची पर्सेंटेजमध्ये किती काढायचं वगैरे, ह्या सर्व आपल्याला असा एक डॅशबोर्ड बनवायचा. तर आपण त्याची तयारी करतोय. आणि आज दिवसभरामध्ये म्हणायचं म्हटलं की सकाळी लवकर उठलो, सकाळी लवकर उठून मग नंतर स्वामींचं आशीर्वाद आपण नेहमी घेतो. आणि श्री स्वामी समर्थ महाराजां जरी आपल्याला दिसत नसेल आज, परंतु स्वामींची सर्वात मोठी ताकद आता आज आपल्या पाठीशी आहे. महादेव असो कोणी असो, परमात्मा आपल्या परमात्मा आणि म्हणजे कसं म्हणतात ना, देवाचं दर्शन आणि चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन हे आयुष्यात घ्यावंच माणसाने. तर ते प्रत्येकाला आता सध्या तर जीवनामध्ये लाभत चाललंय मार्गदर्शन पण आणि स्वामींचा आशीर्वाद पण. आणि काही गोष्टी अशा आहेत की जीवनामध्ये चढाव उतार होत आहे, परंतु डगमगायचं नाही. कारण की स्वामी म्हणतात की कुठलाही क्षण कसलाही आला तर डगमगायचं नाही. तुला वाटलंय मी तुला अंधारात सोडलंय, परंतु तुझ्या पाठीशी मी आहे. परंतु तुला असं वाटतं मी अंधारात आहे, परंतु लक्षात ठेव, तुला स्वतःला त्या अंधारातून चालायचंय म्हणून मी तुला त्या अंधारात सोडले, परंतु तुला एकट्याला सोडलेलं नाही, असं श्री स्वामी समर्थ म्हणतात. म्हणून स्वामीचं वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामींचं ज्या काही विचार आहे स्वामींच्या त्या डोक्यात घेऊन आज आपण कष्ट करतोय. आणि अशा खूप साऱ्या अडचणी आल्या आयुष्यामध्ये की त्याला आपल्याला म्हणजे यश मिळालं नाही, परंतु विश्वास एवढा आहे की स्वामींवर असो, महादेवावर असो, की एकच देव आहे, परंतु ते वेगळे वेगळे रूप आहे. असा आपला एक विश्वास आहे की आज नाही, उद्या नाही, परवा नाही, परंतु आपलं पण नक्की चांगलं होईल. का? कारण की आपण कोणाचं वाईट केलेलं नाही आणि आपण कोणाचा वाईट विचार केलेला नाही आणि आपल्या आई वडिलांचे कष्ट हे प्रामाणिक आहे, त्यामुळे नक्की आपलं चांगलं होणार आणि 100% होणार. हे जरी आता लोकांना, काही लोकांना जरी म्हटलं की नाही होणार काय वगैरे असं तसं, तर 100 भाई आता मला माहिती आहे की मी काय चीज आहे म्हणून, कारण की मी इंस्टाग्रामवर रील्स काढतो दिवसभर आणि रात्री अभ्यास करतो. म्हणजे मी माझ्या कामात पर्टिक्युलर आहे. मी असा हे आहे असा नाही की मी एखादी गोष्ट करतोय त्याच गोष्टीच्या पाठीमागे लागतो. नाही, मी प्रत्येक यशाची जी गोष्ट आता सध्याच्या जनरेशनमध्ये आहे, जेवढ्या काय गोष्टी मला करता येईल मी त्या त्यावेळेस 100% गोष्टी करणार आहे. आणि वेळ लागेल सक्सेस व्हायला मला, परंतु मी नक्की सक्सेस होणार. कारण की आज माझा म्हणायचं तर सांगायचं म्हटलं की आपल्याला कुठल्या भावाचा किंवा कुठल्या काकाचा किंवा कुठल्या नातेसंबंधाचा कुठला कसलाच आधार नाही आहे. आपल्याला फक्त आधार फक्त आपल्या आईचा, वडिलांचा आणि आपल्या बहिणीचा आशीर्वाद आहे बस. आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या साथीने नक्की आपण यशस्वी होणार, कारण की हा विश्वास आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांचं खूप म्हणजे आपल्याला आशीर्वाद आहे. हा, माझ्या जीवनात खूप प्रॉब्लेम आहे सध्या, तर खूप खूप प्रॉब्लेम, परंतु मी त्यांना <laughs> डगमगणार नाही, फेस 100% करणार आणि त्या गोष्टींना फेस करून आज जिंकणार. आणि म्हणा सांगितलं जाऊ दे, आता या गोष्टी होत राहतात जीवनामध्ये. सकाळी लवकर उठलो, उठल्यानंतर व्यायाम वगैरे केला मस्तपैकी आणि नंतर गार्डनला वगैरे जाऊन आलो. गार्डनला जाऊन आल्यानंतर मग स्वामी महाराजांचे दर्शन वगैरे घेतलं, पूजा वगैरे केली, नाश्ता वगैरे केला. मग नंतर परत अभ्यासासाठी बसलो, थोडा वेळ अभ्यास केला. कंपनी थोडं काम होतं ते काम केलं कंपनीतलं. आणि म्हणजे ऑनलाईन सध्या चालू आहे, तिथे थोडेफार टास्क वगैरे दिले, एक प्रोजेक्ट वगैरे आहे आपला डिटेक्शनवरती, तर तो डिटेक्शनचा एक प्रोजेक्ट केला. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं रील्स वगैरे काढल्या. आपले इंस्टाग्रामला चॅनल आहे, म्हणजे इंस्टाग्रामला आपलं एक पेज आहे शिवा पाटील म्हणून, तर त्याच्यावरती आपण इंस्टाग्रामच्या रील्स वगैरे अपलोड करत असतो. खूप छान प्रकारे असे रील्स बनवतो आपण. जर तुम्हाला आवडल्या तर एकदा आपल्या मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या चॅनलमध्ये.
रील्स वगैरे काढल्या. मग रील्स वगैरे काढल्यानंतर मग थोडा आराम वगैरे केला. आराम केल्यानंतर मग परत फ्रेश वगैरे झालो. फ्रेश झाल्यानंतर थोडा व्यायाम वगैरे केला. मग व्यायाम वगैरे केल्यानंतर रील्स वगैरे अपलोड केले. अपलोड केल्यानंतर मग आपले यूट्यूब चॅनल पण आहे. तर मग आता तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबवर ब्लॉग टाकतो म्हणणार, याच्यावर शॉर्ट्स वगैरे आणि व्हिडिओ अपलोड केले. आणि त्याच्यानंतर मग गेलो थोडंसं जेवणासाठी मदत केली जेवण बनवायला. भेंडी वगैरे कापली. तर बघू शकता आपल्याला म्हणजे सगळं आता आपली काही गावाकडली जी मित्रमंडळी किंवा गावाकडले जे लोक आहेत त्यांना वाटतं की पुण्यामध्ये मुलगा राहतो म्हणजे आयुष आणि मौज मजाच करत असेल. परंतु पुण्यामध्ये राहणारा व्यक्ती ज्या ज्या व्यक्तीला त्या व्यक्तीला जी हे माहीत असतं की बाबा मी आयुष्यामध्ये कसं जगतोय आणि मी आयुष्यामध्ये काय करतोय, हे ज्याचं त्यालाच माहीत असतं. सगळ्यांना वाटतं की हे खूप भारी आयुष्य जगत असेल पुण्यामध्ये, हे ते. अरे दादा, आम्ही गाव सोडलं तेव्हा वाटायचं गाव सोडावं आणि आता वाटतं उगाच गाव सोडलं. अशा गोष्टी असतात काही. परंतु ठीक आहे, सगळ्या जीवनामध्ये आता आलोयच आहे तर काहीतरी करायचं याच आशेने आहे. बाकी काय, आता तुम्ही आता इथपर्यंत आलाय तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आणि कमेंट करा. आता बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी आता किती वाजले, मी काय करतोय, तर काम वगैरे चालू आहे सध्या. तर हे बघू शकता मित्रा, आई वडिलापासून दूर राहिल्यानंतर असं करावं लागतंय. आणि तुम्हाला काय वाटतं की गाव सोडल्यानंतर माणूस सुखी राहतो? अरे दादा, आई वडिलापाशी बरं असतंय. हे करून असं आपलं आपलं मस्तपैकी राहावं लागतं, पुण्यामध्ये खावं लागतं, तेव्हा आपल्याला कुठेतरी हे होतं. ते म्हणतात ना, जर वनवास भोगल्याशिवाय प्रभुराम होता येत नाही, तसंच हे वनवास भोगावंच लागेल बेटा तुला काहीतरी करायचं असेल तर. घरातल्या सुखसुविधा ह्या माणसाला घडवतच नाही, त्यासाठी वनवासच भोगावा लागणार आहे. तरी आपला आता सध्या वनवास नाही म्हणता येणार, परंतु आईवडिलापासून दूर राहण्याचं दुःख तर आहेच. परंतु काहीतरी करण्यासाठी आलोय, काहीतरी मिळवण्यासाठी आलोय, त्यामुळे या पण गोष्टी करू आणि अभ्यास पण करू, रील्स पण काढू, सगळ्या गोष्टी जीवनात आनंद घेऊ आणि मग नंतर करताच येतंय. बघू शकता, चालेल, आता बघत राहा ब्लॉग पुढे पण कसं. तर बघू शकता, अशा प्रकारे आपण दुपारी रील काढलेले आहेत. तर रीलमध्ये डायलॉग वगैरे असं मस्तपैकी बोललेलो आहे आणि एडिटिंग वगैरे केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे आपलं यूट्यूब इंस्टाग्रामला पण रील अपलोड केलेलं आहे. हे आपल्याला आपले काम चॅनलमध्ये दिले, डिस्क्रिप्शनमध्ये चॅनल.
Particular is eligible for CGFT or whether it is not eligible, or whether that particular eligibility is Test.
हे चालू आहे आता आपलं प्रॉब्लेम statement वगैरे बघू शकता. अशा प्रकारे आपलं
Okay, so by model, each particular company or have different models which they launch for particular car.
अशा प्रकारे चालू सध्या आपलं. म्हणजे आपण दोन्ही काम करतो, असं एकच काम करत नाही बरं का. नाहीतर माणसाल की गावात आल्यानंतर सगळे लोक आपले म्हणतील की काय मुलगा आहे तुमचा, तिकडे रील्स काढत बसलाय.
So with respect to that also, we will get the best model for that particular right?
नाही दादा, नाही दादा, नाही, सगळ्याच गोष्टी करतोय आपण जीवनात.
The software which we are going to use in this particular project, you can say million rows are there over here, not 1.5 million, 0.1 million, that is nothing but 150K data is there. Then
तर असलं काम चालू सध्या आपलं, लक्षात ठेवा, आपण चुकीच्या मार्गाला कधी जाणार नाही. हे बघ टाईम किती झाला बघा टाईम. आता आपलं काम कंप्लीट झालंय, आता आपण जाणार आहोत झोपण्यासाठी. तर गुड नाईट गाईज, तर भेटू नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।